नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक 9 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. हेरे गायरानात वाघाने जनावरांवर केला हल्ला, 2 जनावरं ठार, 2 गंभीर जखमी. वनविभागानं दिलं नुकसान भरपाईचं आश्वासन. स्थानिक स्वराज्याच्या झेडपी आणि पंचायतच्या निवडणुकांसाठी तयार व्हा, भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. आजरा इथं भाजपचा मेळावा. कोल्हापूर जिल्ह्यातील बांबू उत्पादक शेतकऱ्यांचा केरळ अभ्यास दौरा. आजरा बांबू क्लस्टर फाउंडेशनच्या पुढाकाराने बांबू शेतीच्या विस्तारासाठी महत्त्वपूर्ण पाऊल. नाबार्ड कृषी विज्ञान केंद्र कणेरी मठ यांच्या सहकार्यानं दौऱ्याचं आयोजन. चंदगड मतदारसंघाचे नूतन आमदार शिवाजीराव पाटील यांनी घेतली आमदारकीची शपथ. सीमा बांधवांच्या लढ्याचं केलं स्मरण. प्रलंबित सीमा प्रश्नावर विधानसभेत आवाज उठवण्याचा निर्धार. मतदारसंघाच्या विकासासाठी जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ न देण्याची ग्वाही. कोल्हापूर महाराष्ट्र हायस्कूलला डॉक्टर घाळी फुटबॉल लीगचे विजेतेपद. बेळगावचे केंद्रीय विद्यालय उपविजेते सुशांत शेळके स्पर्धावीर. बसर्गे इथं शालेय क्रीडा स्पर्धांचा रंगतदार समारोप. हलकर्णी केंद्रातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. मनवाड शाळेने पटकावले सर्वसाधारण विजेतेपद. रवींद्र पाटील यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त सामान्य ज्ञान स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. आंतरराज्य सामान्य ज्ञान स्पर्धेत 300 विद्यार्थ्यांनी नोंदवला सहभाग. गुडेवाडीच्या गौरव पाटीलने पटकावला स्पर्धेचा मानकरी पुरस्कार. भीमगर्जना युवा मंडळाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना. सकाळी फोटोपूजन सोहळ्यानं झाली सुरुवात. संध्याकाळी कॅन्डल मार्च रॅलीद्वारे आंबेडकरांना अभिवादन.